श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे दसरा, तसेच आपण दसऱ्याला विजयादशमी देखील म्हणतो. या दसऱ्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की हा जो मुहूर्त आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या मुहूर्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राक्षस महिषासुराचा वध करण्यासाठी देवतांनी दुर्गा मातेकडे धावा केला होता. त्यावेळेस त्यांनी मातेला अनेक दैवी शस्त्रही दिली होती. दुर्गा मातेने महिषासुराचा वध केल्यानंतर त्या सर्व दैवी शस्त्रांची विशेष स्वरूपात पूजा करण्यात आली. शस्त्रपूजेचा संबंध महाभारताच्या काळाशीही जोडलेला आहे. अज्ञातवास संपताच पांडवांनी शमीच्या वृक्षावरची त्यांची शस्त्रे परत घेतली होती आणि विराटाच्या गायी पळवणाऱ्या कौरव सेनेवर विजय मिळवला होता. त्या दिवशी ही विजयादशमी होती असे म्हणतात. तसेच याच दिवशी श्रीरामाने रावणाचा वध करून विजय मिळवला होता. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला शस्त्रांची पूजा करणे शुभ मानले जाते. यंदा ही शुभ तिथी 2 ऑक्टोबर रोजी आहे. या दिवशी सर्वात उत्तम शुभ मुहूर्त हा दुपारी 2:09 पासून ते दुपारी 2:56 पर्यंत आहे. या व्यतिरिक्त दुपारी 1:28 पासून ते दुपारी 2:51 पर्यंतही तुम्ही पूजा करू शकता. आता जर तुम्हाला शुभ मुहूर्तावरती पूजा करणे शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही पूजा सेवा केली तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण कष्ट करत असतो, पण कष्टाचे आपल्याला मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता दसऱ्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे. सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. त्यानंतर या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावायचं आहे. 11 आंब्याची पाने घ्यायची आहे, 11 सफेद किंवा पिवळी फुले घ्यायची आहे, एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याच्या पानांचं आणि 11 फुलांचं तोरण बनवायचं आहे. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. असं तोरण जर आपण या दिवशी दरवाजावरती लावलं तर सर्व नकारात्मकता ही दूर होत असते व वाईटाचा विनाश होत असतो व सत्याचा विजय होत असतो.
तसेच आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकावं, भीमसेनी कापराची वडी कुस्करून टाकायची आहे आणि दालचिनी थोडीशी पावडर देखील टाकायची आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपली किचनची जी भिंत आहे तर त्यावरती देखील आपण स्वस्तिक काढावं. आपली जी काही वाहनं आहे, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, तर ती स्वच्छ धुवायची आहे, स्वच्छ पुसायची आहे आणि त्यांना देखील झेंडूच्या फुलांचं तोरण लावायचं आहे. तसेच गाडीवरती स्वस्तिक काढायचं आहे आणि गाडीची देखील आपण पूजा करायची आहे. जेवढे पण आपल्या घरामध्ये शस्त्र आहे तर त्या सर्व शस्त्रांची आपण या दिवशी पूजा आवर्जून करावी. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा ही अवश्य करायची आहे. तर ते झाड आहे तर ते म्हणजे शमीचं झाड. लंकापती रावणाने सीतेचे हरण केले तेव्हा भगवान श्रीरामांनी शमीच्या झाडासमोर नतमस्तक होऊन त्यांच्या विजयाची कामना केली होती. शमीच्या झाडासमोर जर आपण एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा पूर्ण होते असे म्हणतात. किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जर आपल्याला बाहेर जायचं असेल आणि जर आपण शमीच्या झाडाचं दर्शन घेऊन घराबाहेर गेलो तर ते आपलं काम नक्कीच पूर्ण होतं. शमीच्या पानांना स्पर्श केल्यामुळे आपले सर्व त्रास व रोग दूर होतात असे म्हणतात. पांडवांनी अज्ञातवास जाण्यापूर्वी आपले शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. त्यापैकी गांडीव धनुष्य आणि काही बाण बृहनेळेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटाच्या गायी सोडून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर नेऊन ठेवले अशी देखील कथा आढळून येते. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्ती अनेक प्रकारच्या संकटापासून वाचतो, त्याला अनेक प्रकारच्या क्षेत्रात यश मिळते असे म्हणतात. तसेच विजयादशमीच्या दिवशी जर शमीची पूजा केली तर घरातून प्रत्येक प्रकारचा तंत्र, मंत्र आणि अडथळ्यांचा प्रभाव देखील संपतो. सोबतच शमीची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोषही संपतात. इतकेच नव्हे तर शनीची साडेसातीचा प्रभाव देखील कमी होतो असे म्हणतात. आता याच शमीच्या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास शमीचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. अगदी मंदिराच्या बाहेर शमीचं झाड असेल किंवा रस्त्याच्या कडेला कुठे शमीचं झाड असेल किंवा अगदी तुमच्या बाल्कनीमध्ये देखील शमीचं झाड असेल तर तिथे जरी आपण पूजा केली तरी पण चालेल. आता आपण शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम आपण शमीच्या झाडाखाली एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं, तसेच त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आता यानंतर आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे.
त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे कच्चं दूध आणि पाणी देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर परत आपण शुद्ध जल देखील शमीच्या झाडाला अर्पण करावं. थोडेसे काळे तीळ देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. आता हे अर्पण करत असताना आपण ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. तसेच आपण शमीच्या झाडाला 11 प्रदक्षिणा देखील करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आणि भगवान श्री शनिदेवांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. आता तिथे बसून आपण ओम नमः शिवाय आणि ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला आपण आपला स्पर्श करायचा आहे, उजवा हात लावायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. विशेषतः जर घरामध्ये आजारपण असेल तर त्यासाठी देखील तुम्ही शमीच्या झाडाची पूजा ही नक्कीच करू शकता. आता या दिवशी आपण शमीच्या झाडाची थोडीशी पाने तोडायची आहे, 1 किंवा 2 पाने तोडायची आहे. यानंतर ही पाने घरी घेऊन यायची आहे आणि ही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ही पाने ठेवू शकता. आपण जिथे पण पैसे ठेवत असतो तर तिथे आपल्याला ही पाने ठेवायची आहे. यामुळे आपल्याला घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही व पैशांच्या ज्या काही समस्या आहे तर त्या सर्व समस्या दूर होण्यास मदत होत असते. आता एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये शमीची थोडीशी काडी घ्यायची आहे आणि ती काडी आपण एखाद्या कापडामध्ये बांधायची आहे आणि त्याचा धागा करून आपण गळ्यामध्ये बांधावा. अगदी जो ताईत मिळतो तर त्या ताईतमध्ये जरी शमीची काडी ठेवली तरी पण चालेल आणि तो ताईत गळ्यामध्ये बांधायचा आहे. यामुळे कोणताही आजार असो तर तो आजार देखील दूर होत असतो. तसेच तुम्हाला वाटत असेल की आपल्या घराला नजरबाधा झालेली आहे, तसेच नकारात्मकता आपल्या घरामागे लागलेली आहे, तर अशा वेळेस शमीच्या झाडाची एक काडी किंवा अगदी छोटीशी फांदी, अगदी बोटा एवढी असली तरी पण चालेल, तर ती घ्यायची आहे. ती काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे आणि यानंतर हे आपण आपल्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. यानंतर आपल्याला या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपण शमीच्या झाडाचे जे काही काटे असतात तर ते काटे काढायचे आहे. 11 किंवा 21 काटे काढायचे आहे, तर ते घरी आणायचे आहे. यानंतर कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अखंड तांदूळ टाकायचे आहे. कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यामध्ये अखंड तांदूळ टाकावे. थोडीशी पिवळी मोहरी देखील टाकायची आहे, कारण की पिवळी मोहरी ही देखील नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असते. भीमसेनी कापराच्या 3 ते 4 वड्या टाकायच्या आहे आणि हे आपण शमीच्या झाडाचे काटे आणले होते तर ते काटे देखील त्यामध्ये टाकायचे आहे आणि याचा जाळ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम शनी देवाय नमः, ओम शनी देवाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे.
तसेच हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे आणि हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा तसेच खिडकी हे उघडे पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही घराबाहेर जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आणि नंतर जे काही अर्धे तांदूळ राहिले असतील, पिवळी मोहरी अर्धी राहिली असेल तर ती तुम्ही दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.